मी संगमनेरचीच आहे ना. संगमनेरची म्हणजे आजोळ आहे माझं. हा, तुम्ही कशावर साफसफाई करता ना सगळे?
हा.
आणि राहता कुठं?
आता थोड्या वेळाने जरा सूर्याच्या सावली आल्या ना की
आंघोळ बिंघोळ कुठं करता? आंघोळ वगैरे कुठं करता?
मग ते
नदीला. मग तुम्ही तुमच्या घरी कोण तिकडं जात नाही का तुम्ही?
आहे की सगळी आहे, पण माझं काम आहे जरा म्हणून मी थांबली.
काय काम याचं तुम्हाला मोबदला नको आहे का? काही साफसफाई करता, स्वच्छता करता.
कोणी जाणारे नाही ते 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 काय.
जेवल्या का तुम्ही?
हा, जेवले.
कोणी दिलं जेवण?
मीच आणले पाव ह्याच्यातनं कॅन्टीन.
पैसे?
पैसे कुठून येतात मग?
ते जाणार येणार ना म्हणजे.
तुम्ही आता ते हे म्हटले, तुम्ही पैसेच नाही घेत कोणाकडून.
10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये असं कोणी बी देत जात.
पण हे तुम्ही जे साफसफाई करता त्याचे तुम्हाला पैसे देतो म्हणतात ना, तुम्ही नाही का म्हणता?
नाही, मी नाही मागत कधी.
घ्या ना मग, तुम्हाला देतात आहे ना ते.
घ्या ना मग. तुम्ही करताय ना कष्ट, स्वतःच्या कष्टाची कमाई घ्यायला काय लाज नाही, घ्यायचे पैसे.
घरी कधी जाणार आणि?
काय आपण
हा.
मंदिरात जाऊन आले.
नाही, मंदिरात.
तुम्हाला कुणी नाही का आजी?
आहे की.
नाही का?
आहे की दोन.
आहेत ना.
आहेत का?
दोन मुलग आहे, एक मुलगी आहे.
आहेत का?
इथलं काय काम आहे तुमचं?
हा.
आम्ही काही करू शकतो का?
कुठला?
मदत पाहिजे का काही मदत करायची?
नाही. काय आता झोपलं ना, संध्याकाळी 7, 7:30 वाजता उठायचं, ध्यान करायचं आणि विणे डोकं विचरायचं आणि खरटा घेऊन झाडून हा.
हा. हम्म. साफसफाई करायची. मग त्याचे पैसे घ्या, देत असतील ना तर ते पैसे घ्या. हा,
आजी, तुम्हाला दोन मुलं आहेत ना?
हा.
मग इथे काय काम आहे का? आम्ही काही करू शकतो का तुमच्यासाठी मदत?
नाही.
तुम्ही अशीच सेवा करता?
मग घरी कधी जाणार?
आज काम आहे म्हणून थांबले जरा.
हा, मग तेच विचारते, काय असं काम आहे का आम्ही करू शकतो? आम्ही ग्रामपंचायत मधून आलोय.
नाही. माझं मत
काही ग्रामपंचायतीच्या मार्फत आपल्याला काही मानधन चालू करता येईल का सफाई कर्मचारी म्हणून?
नाही.
करू शकतो, पण त्यांना मान्य पाहिजे ना ते.
मान्य पाहिजे.
पाहिजे का?
त्यांना मान्य नाहीये. तुम्ही किती वर्षापूर्वी आल्या इथं?
बरेच वर्ष झाले.
हा,
बरेच वर्ष झाले.
बरेच वर्ष झाले.
5 वर्ष आले का?
तुम्हाला काही झालं इथं तर त्याची जबाबदारी कशी आम्ही घेणार ना? तुम्ही त्याच्यापेक्षा तुमचं नाव पत्ता.
घरी का नाही जाते तुम्ही? ते काम आहे, काम असू दे, एवढ्या वर्षाचं काम राहत नाही. तुम्ही घरी का नाही जाते? घर मुलांनी बाहेर काढले का तुम्हाला? मुलांना बोलून घ्यायचं का तुम्हाला घेऊन जायला?
नाही नाही, मुलांना कशाला बोलवायचे? इथं येता जाता बोलतात नातू माझे, मुलाची मुलं बोलतात.
इथे येतात का?
हा.
भेटतात तुम्हाला?
हा.
मग तुम्हाला घरी का नाही जायचंय?
नाही, काम आहे जरा माझं.
चला.
माझं काम आहे म्हणजे त्यांना सेवा करायची थोडक्यात.
चला, काय वाटल्यावर ग्रामपंचायत मध्ये या, विचारत विचारत या.
हा.
हा,
तिथं
हा.
येऊ का?
हा.
चला.
त्यांना सेवा करायची, बाकी काय.
सरपंच ताई आहेत त्या नारायणगावच्या, वावळ ताई.
हा. हा.